हा जिल्ह्याचा विषय दिसत नाहीये, हा राजकीय विषय दिसतोय. कारण जिल्ह्याचा विषय म्हटलं तर मागच्या वेळेसही स्वतः एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री असताना रायगडचे पालकमंत्री तटकरेच होते, त्यात काय विशेष? आता तर ते मुख्यमंत्री नाही, मुख्यमंत्री दुसऱ्या पक्षाचा झालेला आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं हे राजकीय हेतून प्रेरित असलेल्या अशा प्रकारचा हा पालकमंत्र्यांचा विषय आहे. जिल्ह्याचा मुद्दा हा मला मुळीच वाटत नाही. आणि आम्ही त्यावेळेसपासून म्हणत होतो शिक्षा झाली पाहिजे नराधमाला, त्याच्याविषयी मनात शंका असण्याचं काहीच कारण नाही. पण जे याच्यातले आणखी आरोपी होते, हे आरोपी समोर येऊ नये किंवा त्याची वाच्यता होऊ नये म्हणून अक्षय शिंदेचं एन्काउंटर झाला असा आमचा ठाम आरोप आहे. आणि मला वाटतं चौकशी डिटेल्स झाली तर नक्की याच गोष्टी समोर येतील. कारण अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर संस्थाचालक त्यांना अटक झाली, ते सुटले, पण तिथे आणखी काय काय चालत होतं, याच्यामागे संस्थाचालक सहभागी होते का, याच्या आधी काही बालकांना अशा पद्धतीने एक्स्टॉर्शन केलं का, हे सगळे मुद्दे चौकशीत आले असते आणि ते येऊ नये, संस्थेला संरक्षण द्यावं, संस्थेतल्या लोकांना संरक्षण द्यावं, म्हणून अक्षय शिंदेचाच आवाज बाहेर येऊ नये अशा प्रकारची खबरदारी त्यावेळेस घेतली असावी अशी शंका त्यावेळेस व्यक्त केली आणि आजही आम्ही व्यक्त करतोय. आणि मला वाटतं आता चौकशीत हे सगळं समोर येत आहे. मला असं वाटतं आपल्या आपल्या पक्षाची आपण चिंता करावी. तुमच्या तोंडाला आम्ही फेस आणला होता, तुम्ही जर पैशाचं आणि EVMचं राजकारण केलं नसतं तर तुम्ही मला असं वाटतं 5-25 हजारांनी पराभूत झाले असता. आणि मजबूत उमेदवार दिला, त्याचा राग त्यांच्या मनात होता, तो उमेदवार द्यावा असं त्यांना वाटत होतं, तो आता त्यांचा सेक्रेटरी झालेला आहे आणि त्याला आम्ही उमेदवारी द्यावी असं होतं. कारण हे सगळं मॅनेज होतं आधीपासून, आम्हाला माहिती होतं, आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत. आणि म्हणून मजबूत उमेदवार दिला, निवडून येता येता तुमच्या तोंडाला फेस आला, म्हणून असे आरोप आता करतात.
ते म्हणतात की त्यांना काहीतरी मातोश्रीवरून फोन आला, पक्ष त्यांचा आणि विचारतात मला वगैरे वगैरे असं ते बोलत.
मला एक सांगा, ही पागल आहे का कोणी? ज्या उमेदवाराविरुद्ध उमेदवार द्यायचा त्याला विचारून उमेदवारी दिली जाणार का? या सगळ्या गोष्टी कपोलकल्पित आहे. <clears throat> Sanjay Shirsat फार राज्याचे नेते स्वतःला समजतात. मला असं वाटतं पश्चिमच्या बाहेर तरी त्यांना कोणी विचारतं का येणार का कळेल त्यांना.
त्यांचा तर असा दावा आहे की मेळावे घ्यायचे घ्या, मात्र आमच्या नादाला लागायचं नाही, नादाला लागू नका, आमच्यातला शिवसैनिक जिवंत आहे, पालकमंत्री कसा असतो तुम्ही आता जिल्ह्याला दाखवून देतो.
काही दाखवणार नाही. तुमच्या तुमच्या मुंबईतल्या धंद्यात तुम्ही व्यस्त राहाल. तुमचे तुमचे मुंबईतले काय काय धंदे आम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तुम्हाला <clears throat> या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या तर मागच्या वेळ त्याच्यात मतदारसंघाची काय स्थिती, दुरावस्थाच आहे ना तुमच्या मतदारसंघाची. आज सगळ्या भागामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहे, कुठं सोडवण्यासाठी? हे तर नॉन रेसिडेन्शियल संभाजीनगरकर आहेत संजय शिरसाट, म्हणजे नॉन मागच्या <clears throat> जवळपास 15 वर्षापासून ते नॉन 15 काय जास्त वर्ष झाले असतील संभाजीनगरामध्ये सुट्टीच्या दिवशी राहणार आहेत ते, बाकी 5 दिवस तर ते मुंबईतच राहतात.
आणि
आणि काय विकासाचे काय दिवे लावणार आहे ते? नुसतं पालकमंत्री पद म्हणून नका भाऊ, पालकमंत्री जबाबदारी म्हणून बघा, असं माझी त्यांना विनंती आणि सूचना दोन्ही पण आहे. सरकारने म्हटलेलं आहे दुसऱ्या योजनेचा लाभ घेणाऱ्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता सरकार काय काय त्याला लिस्टिंग लावते ती कळेल. निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी लाच दिली अक्षरशः 1,500 रुपये प्रत्येकाला. आता ही लाच दिल्यानंतर आता एक एक त्यांना आठवतात अटी शर्ती. त्यावेळेस अटी शर्तीसहितच फॉर्म का नाही स्वीकारले? कारण त्यावेळेस निवडणुकीची लाच द्यायची होती. आता जिथं आले सिल्लोड तिथं अब्दुल सत्तार साहेबांचा सपोर्ट त्यांच्या सरकारलाच आहे, त्यांनी संरक्षण दिलेलं असावं अशा बांगलादेशींना. आधी अशा आमदारांच्या ज्या चौकशा आहे, अर्ज आलेले त्याच्यात जरा देवेंद्र फडणवीस यांना जाऊन जरा विनंती करा म्हणा, किरीटजींना की जाऊन आधी त्या चौकशा करा वेगवेगळ्या पद्धतीनं कसे गैरप्रकार सिल्लोडमध्ये होतात. बांगलादेशी तर सगळे कुठले का असो, नुसतं सिल्लोडचे नाही, या देशातले हाकलून दिले पाहिजे. त्याच्याविषयी काय मला शंका असायचं काही कारण नाही, हाकलूनच दिले पाहिजे. पण सरकार देशात तुमचं आहे, राज्यात तुमचं आहे, कोण संरक्षण देतं त्यांना, कोण येऊ देतं त्यांना, हे पण जरा जनतेसमोर आलं पाहिजे.